आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
सराईत गुन्हेगारांची कुंडली तयार, बेकायदा धंदेवाल्यांसह तेढ निर्माण करणारेही रडारवर. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील सतराशे पन्नास गुन्हेगारांसह सुमारे दोन हजार जणांची पोलिसांनी कुंडली तयार केली आहे. शहरातील अवैध धंदे करणारे खाजगी सावकार यांच्यावरही पोलिसांचं लक्ष आहे. त्यांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. याशिवाय दंगे, सामाजिक कलह यातून ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गुन्हेगारांची विस्तृत यादी तयार करण्याचं काम स्थानिक पोलिसांना देण्यात आलंय. गुन्हेगारांचं नाव, त्यांच्यावरील गुन्हे, शिक्षा झाली असल्यास त्याचं स्वरूप या सर्वांचा यात समावेश असणार आहे. मारहाणीचे दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असणाऱ्या तेराशे पन्नास गुन्हेगारांची यादी तयार करण्यात आली आहे. तसेच चोरी, लुटमार किंवा इतर प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या तीनशे अठ्ठ्याण्णव गुन्हेगारांची यादी पोलिसांनी तयार केली आहे. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर पळून गेलेल्या दोन हजार एकशे बावीस आरोपींची यादीही पोलिसांनी तयार केली आहे. याशिवाय न्यायालयानं फरार घोषित केलेल्या तेवीस आरोपींची वेगळी यादी आहे. या सर्वांवर कारवाई करण्यासाठी आगामी काळात कॉम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी आदी कारवाया पोलीस सुरू करणार आहेत. रडारवर कोण? सराईत गुन्हेगार, खाजगी सावकार, गुन्हेगारी टोळ्या, विविध तस्कर, समाजकंटक, सोशल मीडिया संबंधी गुन्हे दाखल असणारे समाजकंटक, दोनपेक्षा अधिक गुन्हे, चोरी लुटमार करणारे फरारी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.